कर्जत येथून गावठी कट्टा व 2 जिवंत काडतुसासह आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यामध्ये अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल कोतकर, रोहित मिसाळ, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब खेडकर, मनोज लातूरकर व महादेव भांड यांचे पथक तयार करून अवैध व्यवसायांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे शिवाजी देवकाते, राहणार भिगवण, जिल्हा पुणे याच्याकडे विनापरवाना गावठी कट्टा असून तो राशीन ते भिगवण जाणाऱ्या रोडवर करपडी फाटा राशीन येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने पंचासमक्ष मिळालेल्या माहितीवरून तेथे जाऊन शिवाजी विजय देवकाते वय 34 यास ताब्यात घेतलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीची अंगझडती घेऊन त्याच्याकडे 32,000 रुपये किमतीचे एक गावठी पिस्तल, 2 जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यातील आरोपीकडे अग्निशस्त्र व काडतुसाबाबत विचारपूस केली असता त्याने इसम नामे ज्ञानेश्वर उर्फ माऊली तुकाराम कोल्हे, राहणार जवळा, तालुका जामखेड याच्याकडून अग्निशस्त्र व काडतूस आणल्याबाबत माहिती दिली. वर नमूद आरोपी विरुद्ध कर्जत पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 198/2025 भारतीय हत्यार कायदा कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ताब्यातील आरोपीस मुद्देमालासह कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन हे करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.